मित्र हो, यश कसं मिळवायचं याचे सात नियम आपण याआधी बघितलेले आहेत. आज मी तुम्हाला आठवा नियम सांगणार आहे आणि आठवा नियम आहे चिकाटी. यश प्राप्त करून घेण्याच्या मार्गातला चिकाटी हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे की ज्यामध्ये न थकता अविरतपणे सतत काम करत राहणं येतं. मित्र हो, कधी कधी आपल्याला जे काम आपण हाती घेतलेलं आहे ते पूर्ण करत असताना अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असेल, परंतु तरीही त्या अडचणींवर मात करून आपण ते काम पूर्ण करत राहणं गरजेचं असतं. मग ते काम करत असताना कदाचित आपल्याला आपला मार्गसुद्धा बदलावा लागू शकतो. एखाद्या वळणदार रस्त्याचा आधार आपल्याला त्या ठिकाणी घ्यावा लागत असेल. आपण जो मार्ग निवडत असू तो कदाचित धुळीचा असू शकतो, खाचखळग्यांचा असू शकतो, वेगवेगळ्या अडथळ्यांचा असू शकतो, पण तरीही अविरतपणे न थकता त्या मार्गावरून पुढे चालू ठेवायचं, त्या मार्गावरती पुढे जात राहायचं आणि न थकता परिश्रमपूर्वक आपण आपलं यश ओढून आणायचं. यशाच्या मार्गावरती इतरांपासून तुम्हाला वेगळं करणारा एक मार्ग असतो आणि तो म्हणजे ज्यावेळी इतर लोक एखाद्या अडथळ्याला घाबरून ते सोडून देत असता त्यावेळी तुम्ही स्वतःची जिद्द, स्वतःची चिकाटी कायम ठेवून त्या मार्गावरती सतत ज्यावेळी चालू राहता किंवा त्या मार्गावरती जेव्हा तुम्ही सतत जात राहता तेव्हा निश्चितच यश तुम्हाला गवसतं. या चिकाटीची तुलना आपल्याला एका पाण्याच्या सतत धारेशी करता येईल की जे एका दगडावरती सतत धारेने जर पडत राहिलं तर अतिकठीण दगडाला सुद्धा झिजवण्याची क्षमता त्या पाण्याच्या धारेमध्ये असते. एक लक्षात ठेवा, यशस्वी होणारा माणूस कधीही सोडत नाही आणि सोडणारा माणूस कधीही यशस्वी होत नाही. थॉमस एडिसन असं म्हणतो की न थकता अविरतपणे शारीरिक आणि मानसिक शक्ती एकवटून एकाच गोष्टीवर केंद्रित करणे ही यशासाठी लागणारी पहिली अट ठरते. आपण हाती घेतलेलं काम पूर्ण होईपर्यंत काम करत राहायला स्वतःला विवश करणे हा सुद्धा यशाच्या मार्गातला टप्पा ठरतो. प्रतिकूल परिस्थितीतही धीर न सोडता सतत प्रयत्न करत राहणं म्हणजे चिकाटी. वचनबद्धता आणि निर्धार म्हणजे चिकाटी. उद्दिष्ट प्राप्तीसाठी दमदारपणे झुंजण्यामध्ये सुद्धा एक प्रकारचा आनंद असतो. वचनबद्धता आणि चिकाटी हा माणसाने घेतलेला एक निर्णय असतो. एखादा खेळाडू किंवा एखादा क्रीडापटू एका सेकंदाच्या किंवा काही मिनिटांच्या खेळासाठी कित्येक वर्ष त्या खेळाचा सराव करत असतात आणि तो खेळ खेळत असताना त्यांच्यात जी वचनबद्धता असते, चिकाटी असते, हीच त्यांना त्या यशापर्यंत पोहोचवत असते.
आपण थकलेले असतो तेव्हा माघार घेण्याचा मोह होतो, पण थकलेले असतानाही जे प्रयत्न करणं सोडत नाही, आपण हाती घेतलेलं काम तडीस नेत राहतात, त्यांनाच यश प्राप्त होतं. प्रश्न जेव्हा आपल्या आवाक्याबाहेर जातात तेव्हा माघार घेणं हा पर्याय आपल्याला सोपा वाटत असेल, परंतु त्याने यश निश्चितच प्राप्त होणार नाही. जिंकणारे किंवा यशस्वी होणारे जे लोक असतात त्यांनासुद्धा असे धक्के, आघात त्यांच्यासोबत घडतच असतात, परंतु त्या ठिकाणी ते खचून जात नाहीत, त्या ठिकाणी ते कुठल्याही प्रकारची माघार घेत नाहीत. आपल्या सर्वांनाच धक्के, आघात हे सोसावेच लागतात, म्हणून एखाद दुसरं अपयश आलं तर खचून न जाता सतत पुढं जात राहणं हेच तिथं योग्य ठरतं. एखाद दुसरं अपयश आलं म्हणजे आपण आयुष्यभर अपयशी होऊ ही जी भावना आपल्यात मनामध्ये निर्माण होत असते ती कुठंतरी आपण थांबवली पाहिजे आणि त्या अपयशाला घाबरून न जाता अपयश ही यशाची पहिली पायरी आहे हे समजून आपण आपले प्रयत्न अधिकच वाढवले पाहिजेत, हेच इथं सांगावंसं वाटतं. बहुतेक माणसं अपयशी होतात त्याचं कारण कारण त्यांनी माघार घेतलेली असते. ती लोकं अपयशी होण्याचं कारण म्हणजे त्यांच्याकडे बुद्धिमत्ता नव्हती किंवा ज्ञान नव्हतं अशातला भाग नाही आहे, तर त्यांनी लवकर जी माघार घेतली हे त्यांच्या अपयशाचं कारण ठरलं. यशाचं जे रहस्य आहे ते केवळ दोन शब्दांमध्ये सामावलेलं आपल्याला दिसतं, चिकाटी आणि प्रतिकारशक्ती. जे करणं आवश्यक आहे त्याबाबत आपण चिकाटी ठेवणं आणि जे करू नये किंवा जे करणं आवश्यक नाही आहे त्याबद्दल प्रतिकार करणं हेच इथं महत्त्वाचं ठरतं. चिकाटीबाबत राल्फ वॉल्डो इमर्सन असं म्हणतो की एखादा माणूस शूर, धैर्यवान किंवा हिंमतवान ठरतो ते त्याच्या तो इतरांपेक्षा जास्त धैर्यवान होता म्हणून नव्हे, तर त्याने इतरांपेक्षा दहा वीस मिनिटे धैर्य जास्त टिकवून ठेवलं म्हणून. प्रेक्षक हो, यश कसं प्राप्त करून घ्यायचे याचे आठ नियम आज आपण पूर्ण केलेले आहे. ज्या प्रेक्षकांनी मागील सात व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी व्हिडिओच्या लिंकमध्ये जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकलेली आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता किंवा चॅनलला सबस्क्राईब करून त्यावर व्हिडिओ पाहू शकता. ज्यांनी कोणी पाहिले नसतील त्यांनाही तुम्ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.